जेलमध्ये टाकलं तर जेलमध्ये सुद्धा मोर्चा काढेन, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी सरकारवर पुन्हा तोफ डागली आहे. राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण, मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण जाहीर केलं आहे. हे आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज खुश आहे असं devendrafadnavis बोलत आहेत. 4-5 मराठा आमदार खुश झाले असतील, तुम्ही खुश आहात का असा सवाल उपस्थितांना मनोज जरांगे पाटील यांनी केला. मराठ्यांना 50%च्या आतले टिकणारे आरक्षण हवे होते. 10% आरक्षण घेऊन मला गप्प करायला पाहत होते, परंतु मी मराठ्यांशी गद्दारी करणार नाही. माझ्या शरीराने मला साथ द्यावी, यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण मिळवतो अशी घोषणा जरांगे पाटील यांनी यावेळी केली. या 10% आरक्षणात ओबीसींच्या सगळ्या सवलती नाहीत, मग मराठ्यांचा फायदा काय असा सवाल जरांगे यांनी केलेला आहे. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठा समाज मागास आहे, मग आम्हाला 50% आत आरक्षण द्यावे. ASBC आरक्षणातील पोरांना अजून नियुक्त्या दिल्या नाहीत असे जरांगे पाटील यांनी सांगितलं. 10% आरक्षण मला स्वीकारायला लावत होते, पण मी मराठ्यांना मायबाप मानलं आहे, मी कशी गद्दारी करेन असं जरांगे म्हणाले. मी गोरगरीब मराठ्यांसाठी काम करतो, SIT लाभित नाही. आपण कसलाही उद्रेक जाळपोळ करायची नाही. खोटे गुन्हे दाखल केले तर अंगावर घ्यायचं, पोलिसांचा काही दोष नाही, त्यांना वरून आदेश आलेले आहेत असं जरांगे यांनी सांगितलं आहे.
चौकशी करता यायची नाही म्हणून पटांगणाला आलोय मी. परत आंतरवालीत 2 दिवस थांबलो, आंतरवालीत वाट बघितली, ते काय आले नाही, आता इकडे आलो. अंतिम टप्प्यात म्हणल्यावर झाला असं ना अहवाल. मग मागं त्या दिवशी रात्री त्यो नेमले त्याच दिवशी झाला दिसतोय 100%. मी त्या दिवशी एक शब्द बोललो होतो की अहवाल तयार झाला कळायला. मला त्यांच्या खूप खात्रीलायक माणसाने सांगितलं होतं अहवाल तयार झालाय आणि तुम्हाला अटक करणार आहेत आणि तुम्ही मध्ये काटा आहेत सत्तेचे आणि मराठ्यांचे आणि भाजप जे सत्ता आहेत याच्यामध्ये काटा आहेत तुम्ही, तो काढल्याशिवाय पर्याय नाही, तर 10% याच्यावर थोपवा, नसता याला गुतवा. मग त्या दिवशी सागर बंगल्यावर त्यासाठी चाललो होतो, मला त्याच दिवशी कळालं होतं हे करणार आहेत म्हणून. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलहून आल्यावर सुद्धा म्हणलो होतो अहवाल तयार झाला असं कळालं, ते खरं व्हायला लागलं आज. मग बीडमध्ये चांगली माहिती मिळाली तुमच्या माध्यमातून मला बीड शहरात की अहवाल तयार पण झाला. आधी 3 दिवस मला कळालं होतं.
त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला नाही, मात्र या रास्ता रोकोला उद्युक्त केलं, प्रवृत्त केलं म्हणून तुमच्यावरती गुन्हा दाखल झाले बीडमध्ये.
नाही, त्याच्यासाठी गुन्हे नाहीत ते. ते गुन्हे याच्यासाठी आहेत की जे आम्ही न टिकणार 10% मराठ्यांना आरक्षण दिले ते हा म्हण, ते फक्त समजा ठराविक लोकांनाच माहिती, टिकत नाही. तुम्ही खोटं बोला मराठ्यांना आणि टिकणार नाही असं सांगा आणि ते स्वीकारा. गुलाल उदाळा 2018 उदाळला होता तसा, आणि पुन्हा एकदा मराठी मग त्यांना सत्तेत आणणार आणि पुन्हा ते आमच्या मुलक्या मोडायला चालू करणार, याच्यासाठी तो दबाव होता. आणि लक्षात आलं आमच्या 10% आम्ही स्वीकारत नाही, कारण ते टिकणारच नाही आणि त्यांची त्याच्यासाठी धडपड चालू आहे गुन्हे दाखल करण्याची. आमची तयारी आमच्या लेकरांसाठी गुन्हे घ्यायची, पण ओबीसीतून आरक्षण घेतले सुट्टी देत नाही. तुम्हाला काय आहे ना मराठा आता पुढं कळत, थोडं थांबा.
Bureau report, SBN Marathi, Nanded.